तारदाळ ग्रामपंचायतीस आधुनिक वैकुंठ रथ लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. तारदाळ, तालुका हातकणंगले येथे ग्रामपंचायतीच्या वतीने पंधरावा वित्त आयोग निधीतून मंजूर झालेल्या वैकुंठ रथाचा स्वर्गरथ लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी आमदार राहुल आवाडे, प्रसाद खोबरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तारदाळ गावाचा विस्तार मोठा असल्याने अंत्यविधीच्या वेळी येणाऱ्या अडचणींचा विचार करून ग्रामपंचायतीने आधुनिक व सुसज्ज रथ खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी आवश्यक निधी वित्त आयोगातून मंजूर करण्यात आला. या रथामुळे अंत्ययात्रा अधिक सोयीस्कर व सन्मानपूर्वक पार पाडता येणार असून ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. लोकार्पण सोहळ्यावेळी धार्मिक मंत्रोच्चार करून पूजा करण्यात आली. यावेळी अमृत भोसले, बाळासाहेब माने, शशिकांत मोहिते, अंजना शिंदे, सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच सूरज कोळी, विशाल कुंभार, भीमराव बन्ने, सचिन पोवार, विनोद कोराणे, के जी पाटील, यशवंत वाणी, बाबासो महाजन, जयप्रकाश भगत, गजानन नलगे, चंद्रकांत तांबवे, मृत्युंजय पाटील, प्रवीण पाटील, सूर्यकांत जाधव, मित्रण खोचरे, उमेश चोपडे, अकबर करडी, लक्ष्मी चौगुले, राणी माने, मालूबाई चौगुले, पूनम संकपाळ, सुवर्णा दाते यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.